हे घे काव्या तुला आईस्क्रीम कोन. Thank you, thank you.
Thank you.
आवडला का तुला? खा नीट, नीट खा, नीट खा. दे माझा कोन, चल दे माझा फोन, माझा कोन दे.
नाही.
मग अशी का करतेस? कोन आणलाय तरी कशी करते? खायचं गप सोडून, गपचूप खातो कोन, नाही तर दे इकडे माझा कोन, चल. बघा हिला मी कोन आणला आईस्क्रीमचा तर मलाच वाकडं दाखवते, कोन खायचं सोडून. दे इकडे, इकडे दे, आण दे माझा आईस्क्रीमचा कोन दे मला, मला दे आण. हा बघा मला कशी काव्या चारणार आहे आता आईस्क्रीमचा कोन कसा चारणार आहे बघा काव्या. हा, फसवतीस काव्या, कशी फसवती मला बघा. खा खा म्हणती आणि ओढून घेते. कशी फसवती मला काव्या बघा. आईस्क्रीमचा कोन आणला तिला आणि ती मलाच फसवते, खा खा म्हणते आणि ओढून घेते. कशी आगाऊ आहे. ठीक आहे, मीच आणणार आहे तुला परत, चालतंय.